OOAcademy पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी ज्या पेसा परीक्षा होत्या त्या परीक्षेच्या तारखा या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. तर या तारखामध्ये कोणकोणत्या तारखेला कोणकोणत्या परीक्षा ते आपण पाहणार आहे. अंगणवाडी सुपरवायझर, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका तसंच ग्रामसेवक यांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि या तारखा जाहीर झाल्यामुळे OOAcademy पुणेनं आपल्या फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच या ठिकाणी ZP common Fastrack revision batch, ज्यामध्ये आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक तसंच अंगणवाडी सुपरवायझर सगळ्यांची कॉमन बॅचसुद्धा आपण सुरू केलेली आहे. तसंच अंगणवाडी सुपरवायझरची आणि आरोग्यसेविकेची स्पेशलाइज, पण ज्यांना तिन्ही परीक्षा एकालाच द्यायच्या आहेत तर त्याचीसुद्धा आपण बॅच सुरू केलेली आहे. तर या बॅचचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. तसंच टेस्ट सिरीजसुद्धा आपण टाकलेले आहेत. E book notes, latest IBPS पॅटर्ननुसार जे पण प्रश्न आलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांचा समावेश आपण टेस्ट सिरीजमध्ये सुरुवात केलेली आहे. तर या कोणकोणत्या जिल्ह्याच्या कोणकोणत्या तारखा त्या आपण सर्व पाहणार आहोत. त्याच्या अगोदर आपली जी फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच आहे अंगणवाडीची, आरोग्यसेवकची, ZPची, ही बॅच तुम्ही पटापट जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि फक्त आणि फक्त 500 रुपये फी ठेवलेली आहे. 500 रुपयामध्ये 10 ते 20 मार्क जर तुम्हाला मिळाले तर त्या तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. रिव्हिजन या ठिकाणी आपण घेणार आहे. तर या ठिकाणी जिल्हा परिषद भरती 2023मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पाडल्या होत्या, ज्याच्यामध्ये आता पुढच्या टप्प्यामध्ये धुळे जिल्हा, लक्षात ठेवा कोणकोणते जिल्हे आहेत, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, नंदुरबार जिल्हा, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, आरोग्य परिचारिका ज्याला आरोग्यसेवक महिला म्हटलं जातं, कंत्राटी ग्रामसेवक आणि मुख्य सेविका पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी बिगर पेसा, तसंच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक पुरुष 40% आणि आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी यांचं वेळापत्रक दिलेलं आहे. उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यामध्ये जर 100 जागा असतील आणि त्यातल्या पेसातल्या 10 असतील तर या 90ची या ठिकाणी परीक्षा होणार आहे. 10ची परीक्षा ज्यावेळेस कोर्टाचा निकाल लागेल तेव्हा या ठिकाणी होणार आहे. तर बघा या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची जी परीक्षा आहे ती 18 जुलैला आहे. किती आहे? 18 जुलैला आहे. 19 जुलैला आहे ANMची परीक्षा आरोग्य सेविका, आणि 22 आणि 23 जुलैला आहे आरोग्यसेवक. किती? 22 आणि 23 जुलैला आहे आरोग्यसेवकची परीक्षा. आणि 25, 29 आणि 30 जुलै, 25, 29 आणि 30 जुलै रोजी कोणती परीक्षा आहे? या ठिकाणी ग्रामसेवकची परीक्षा घेण्यात येणार आहे. तर लक्षात ठेवा, आपलं टार्गेट 18 जुलै, 19 जुलै या ठिकाणी आहे. बॅचेस तुम्हाला उपलब्ध आहेत, सगळ्यांना सांगायची गरज नाही. रिव्हिजन करा आणि पटापट तयारीला लागा आणि जास्तीत जास्त मार्क मिळवा. म्हणजे कट ऑफचा व्हिडिओ पाहायची तुम्हाला गरज पडणार नाही, सिलेक्शन तुमचं फिक्स होणार आहे. ओके, तर या ठिकाणी जे तुम्ही काल काही प्रश्न असतील ते पटापट, हा माझा नंबर आहे, सर्व उरलेल्या जिल्ह्याच्या परीक्षा होणार आहे. नंबर आहे 8010 457760. बॅचमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत. जुन्या बॅचचे सर्व लेक्चर तुम्हाला अपलोड केलेले आहेत, टेस्ट सिरीज अपलोड केलेले आहेत, सर्व माहिती तुम्हाला त्यात अपडेट केलेली आहे. तर या ठिकाणी आपण ॲप डाउनलोड करून टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सगळं डाउनलोड करा किंवा ज्यांना नोट्स पाहिजे असतील त्यांनी उद्याच्या उद्या ऑर्डर करा, घरपोच तुम्हाला त्या भेटून जाणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पेसा परीक्षा आलेली आहे आणि तुमचं स्वप्न पूर्ण लवकर होणार आहे. Thank you, thank you, thank you.